शेअर मार्केटमध्ये पंचवीस लाख रुपयाची रक्कम बुडाल्याने अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून पेटवून घेतले. शेअर मार्केटमध्ये सुमारे पंचवीस लाख रुपयांची रक्कम बुडाल्याने आर्थिक विवंचनेत सापडलेल्या तीस वर्षीय तरुणाने स्वतःच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून घेतले. या घटनेत युवक नव्वद टक्के भाजला असून त्याचा जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. बुधवारी दिनांक सव्वीस दुपारी तीन वाजेच्या सुमारास ही घटना घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मूळचा चांदवड तालुक्यातील विटाई येथील व सध्या खुटवडनगर परिसरात राहणारा रवींद्र शिवाजी कोल्हे वय तीस या तरुणाने शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली होती. तो प्रारंभी खाजगी इन्शुरन्स कंपनीत व सध्या खाजगी बँकेत कामाला होता. त्याने त्याला मिळत असलेले पैसे आई-वडिलांना न देता त्याने शेअर मार्केटमध्ये गुंतवले होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून शेअर बाजार कोसळला असल्याने त्यात त्याचे सुमारे पंचवीस लाख रुपयांचे नुकसान झाले होते. त्यामुळे तो आर्थिक विवंचनेत होता. त्याच्या मित्रांनी त्याला पैशांची मदतही केली होती. मात्र एवढी मोठी रक्कम कशी फेडणार? आई-वडिलांनाही आपण फसवले असल्याची भावना त्याच्या मनात निर्माण झाल्याने बुधवारी दिनांक सव्वीस दुपारी त्याने पिंपळगाव बालादेशील ज्योती विद्यालयाच्या मोकळ्या मैदानावर एम एच वीस जी ई सत्याहत्तर पंच्याऐंशी या क्रमांकाच्या दुचाकीवर बसून स्वतःच्या अंगावरील ज्वलनशील पदार्थ ओतून पेटवून दुचाकीवर बसत तरुणाने पेटवून घेतल्याने या घटनेत दुचाकी खाक झाली. रुग्णवाहिका न आल्याने पोलीस वाहनातून पोहोचवले रुग्णालयात. घटनास्थळावरून स्थानिकांनी रुग्णवाहिका व पोलिसांना माहिती दिली. याचवेळी पोलिसांसह अग्निशामक दलाचे जवानही घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी दुचाकी विझवली. मात्र एक तास उलटूनही रुग्णवाहिका येत नसल्याने शेवटी नागरिकांच्या मदतीने पोलीस वाहनात वाहनातूनच त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी पोलिसांत नोंद करण्यात आली आहे असून दुचाकी जळून खाक झाली आहे. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील या प्रकरणाची चौकशी करत आहेत.
मग त्यांचा भाऊ आणि नातेवाईक हॉस्पिटलला आले, उपचार चालू होते पेशंटवरती. मग काय घटना घडली त्यांना सगळी हकीकत आम्ही सांगितली की असा सगळा प्रकार आहे. जेव्हा मी त्याला उपचार चालू असताना विचारपूस केली तर तेव्हा असं सांगितलं की तू असं का केलं बाबा तू, कारण प्रथमदर्शनी ती सुसाईड केस दिसत होती क्राईम सीनवरून आणि त्या मिळालेल्या वस्तूवरून. मग तो बोलायला लागला की साहेब मी घरच्यांना फसवलं, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मी आईवडिलांचं नाव बदनाम केलं. म्हटलं बाबा काय झालं नेमकं सांग. तो म्हटला की मी पहिले मॅक्स इन्शुरन्स कंपनीत होतो, दरम्यान मी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायला लागलो, मित्रांकडून पैसे उसने घेऊन गुंतवायला लागलो, मला लॉस होत गेला. मग मी ती नोकरी सोडली आणि जवळपास सोळा लाख रुपये माझे ह्या शेअर मार्केटमध्ये गेले, ते सगळे मित्रांनी भरले. मग मी पुन्हा कामाला लागलो, आर बी एल नावाची बँक आहे मायको सर्कलला, तिथे मी परत कामाला लागलो.
आ महाशिवरात्र असल्याने मी मोटरसायकलवर त्र्यंबकला गेलो. दर्शन करून परत येत असताना मी इथे थांबून मला जगायचं नाही मी असं ठरवलं, म्हणून मी हे कृत्य केलं आहे. मला कोणी त्रास दिला नाही किंवा याच्याबाबत काही नाही असं त्यांनी सांगितलं. मग मी त्या नातेवाईकांनाही सांगितलं. त्यांची ऑडिओ रेकॉर्डिंग केलेली होती, व्हिडिओ रेकॉर्डिंग, ती पण त्यांना ऐकवली. त्यांची पण खात्री पटली की त्याने कशामुळे हे कृत्य केलेलं आहे. संशयाचा प्रकार नाही आहे, ते आत्महत्येचा प्रयत्न केला आणि दुर्दैवाने रात्री उशिरा तो मयत झाल्याची माहिती मिळाली. त्यावरून अकस्मात मृत्यू दाखल आहे. अधिक तपास आम्ही करत आहोत.